महत्त्वाची बातमी हाती येते. अक्षय शिंदे याचा शवविच्छेदन पूर्ण झालेलं आहे. थोड्याच वेळात अक्षय शिंदे याचा मृतदेह मुंब्रा पोलिसांच्या स्वाधीन करणार आहे. आता पोस्टमॉर्टम अहवालाची आता प्रतीक्षा आहे. या प्रकरणावर अधिक माहितीसाठी आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत. जुई, अक्षय शिंदेचं शवविच्छेदन पूर्ण झालंय, काय अपडेट्स?
दोन दीपाली, दोन तास होऊन गेले आहेत. अक्षय शिंदे याचं शवविच्छेदन प्रक्रियेला पूर्ण झालं आहे. सकाळी साडेदहा वाजता अक्षय शिंदे याचा मृतदेह जे जे रुग्णालयामध्ये आणला गेला होता. त्यानंतर त्यानंतरचे पाच तास केवळ कागदपत्र गोळा करण्याची प्रक्रिया सुरू होती. यामध्येच पाच तास उलटून गेले होते. मात्र दोन तासातच अक्षय शिंदे याच्या शवविच्छेदन प्रक्रियेला पूर्णता मिळालेली आहे. पूर्ण झाली ती प्रक्रिया. आता ह्या जो मृतदेह आहे तो मुंब्रा पोलिसांच्या स्वाधीन केला जाणार आहे. केवळ आता अहवालाची प्रतीक्षा आहे. त्या अहवालामध्ये नेमकं काय येतं हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे. अक्षय शिंदे याच्यावर किती अंतराने गोळी चालली होती, किती वाजता, हे सगळं या अहवालाच्या माध्यमातून समोर येणार आहे. त्यासोबतच या शवविच्छेदन प्रक्रियेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील केलं गेलं होतं आणि हे देखील पोलिसांच्या स्वाधीन केलं जाणार आहे. त्यामुळे सकाळी साडेदहा वाजता आणलेली आणलेला त्याचा मृतदेह आता काहीच वेळामध्ये जे जे रुग्णालयाच्या बाहेर पडणार आहे. पुन्हा एकदा मुंब्र्याच्या दिशेने अक्षय शिंदे याचा मृतदेह रवाना होणार आहे. तिथे मुंब्रा पोलिसांच्या मार्फतच अक्षय शिंदे याच्या कुटुंबियांच्या म्हणजे त्याच्या आई वडिलांच्या स्वाधीन त्याचा हे त्याचा हा मृतदेह केला जाणार आहे. मात्र अक्षय शिंदे यांच्या आई वडिलांचं म्हणणं आहे की आमच्या मुलावर अन्याय झाला आहे, त्यामुळे आम्ही त्याचा हा मृतदेह स्वीकारणार नाही. त्यामुळे आता मुंब्र्यामध्ये नेमका अक्षय शिंदे याच्या परिवाराकडून त्याचा मृतदेह स्वीकारला जातोय का, अक्षय शिंदेवर अंत्यसंस्कार केले जात आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण का चोवीस तास उलटून गेले आहेत. चोवीस तास उलटून गेल्यानंतर त्याच्यावर शवविच्छेदन करण्यात आलं आहे. त्यामुळे आता नेमकं त्याच्या अहवालामध्ये काय काय समोर येत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दीपाली.
नक्कीच जुई, आता पोस्टमॉर्टम अहवालाची आता फक्त प्रतीक्षा आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.